लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
ओझर येथे सिद्धेश इन्शुरन्स सर्व्हिसेस यांच्यामार्फत रामोळे I hospital यांच्या सौजन्याने नुकतेच भव्य असे मोफत नेत्र तपासणी शिबिर आयोजित करण्यात आलेले होते. त्याचबरोबर या ठिकाणी वेलनेस फॉरेव्हर मेडिकेअर लिमिटेड यांच्यामार्फत बॉडी मास इंडेक्स, वजन, उंची, रक्तदाब तपासणी शिबिर आयोजित करण्यात आलेले होते. शेकडो ओझरकरांनी या शिबिराचा लाभ घेतला. ओझर शहरामध्ये सिद्धेश इन्शुरन्स सर्व्हिसेसनं अगदी कमी काळात इन्शुरन्स क्षेत्रात मोठं नाव कमावलंय. सिद्धेश इन्शुरन्स सर्व्हिसेसमार्फत एल आय सी विमा पॉलिसी, मेडिक्लेम, वाहन विमा, शॉप इन्शुरन्स, पॅन कार्ड इत्यादी सेवा अगदी वाजवी दरात पुरवल्या जातात. दरम्यान या सर्व संदर्भात संचालक रवींद्र जाधव यांनी अधिकची माहिती दिलेली आहे.
इन्शुरन्सच्या माध्यमातून आपण सहकार्य करतोच आहे, मात्र त्याबरोबरच काही नवीन सेवा घडावी, सत्कर्मी लागावं, त्यासाठी आपण हे करतो आहे. यामध्ये रामोळे आय हॉस्पिटलकडून आपलं सहकार्य मिळालं. आपण डोळ्यांचं पूर्ण चेकअप, त्यामध्ये मोतीबिंदू असेल, नंबरचा चष्मा असेल, अदर गोष्टी सर्व चेक होत आहे. त्यानंतर B P, sugar, B M I तो पण चेक करतो आहे. लोकांना चांगलं स्वास्थ्य लागावं, डोळ्यांची नजर कमजोर न हो, भविष्यात त्यांना चांगली दृष्टी लाभो, त्या हिशोबाने आपण प्रयत्न करतो आहे.
म्हणजे तुमचं काय?
माझं इन्शुरन्सचं काम आहे सगळं, पण त्या माध्यमातून आपण स सेवा करतोच आहे.
हां.
जेवढं अजून काही करता येईल ते प्रयत्न आपण करतो.
ओझर इन्शुरन्स सर्व्हिसेसचे ऑफिस हे ओझर मिग परिसरातील संभाजी चौक या ठिकाणी आहे. तसेच अधिक संपर्कासाठी नव्याण्णव साठ एकोणनव्वद एक्क्याऐंशी शून्य सात या क्रमांकावर संपर्क साधण्याचे आवाहन संचालक रवींद्र जाधव यांनी केलेले आहे. अझहर कादरी, nashik news, Ozar.